खानापूरला जे उपकेंद्र झालंय, ह्या उपकेंद्रासंदर्भात तुम्ही ज्या वेळेला शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू होता त्यावेळी तुम्ही प्रयत्न केले आणि त्यामधूनच हे अं, उपकेंद्र झालं, त्या संदर्भात तुमचा सत्कार घेतला जातो, तुम्हाला काय म्हणणं?
मला विशेष करून या परिसरातील सर्व मान्यवर, सामाजिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले, शैक्षणिक क्षेत्रातले आणि इतर सर्व समाजातील सर्व घटकांचे मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं. दोन हजार तेरामध्ये शिवाजी विद्यापीठाचा कुलगुरू असताना आम्ही राष्ट्रीय ज्ञान आयोगाच्या शिफारशीनुसार प्रत्येक विद्यापीठामध्ये जिल्हावार उपकेंद्र तयार करण्यात यावीत अशी संकल्पना मांडण्यात आलेली होती. आणि कुलगुरू या नात्यानं मी माझ्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून अकॅडमिक काउन्सिल, सिनेट आणि मॅनेजमेंट काउन्सिल अनेक जागांचे प्रस्ताव स्वतः मी त्याच्यामध्ये कुलगुरू म्हणून आणि माझे समितीचे बाकी काही सहकारी म्हणजे अनेक जागा पाहिल्या. त्याच्यामध्ये खानापूरची जागा भविष्यकालीन वाटचालीच्या दृष्टिकोनातून उत्तम जागा असं आमच्या निदर्शनास आलं आणि त्यामुळं आम्ही एक नंबरला शिफारस म्हणून खानापूरच्या जागेची शिफारस केली. बाकीचे दोन नंबर, तीन नंबर असं अशी दोन उपकेंद्र, सांगली जिल्ह्याचं खानापूर येतं आणि सातारा जिल्ह्यामध्ये एक उपकेंद्र, अशा दोन शिफारशी आम्ही केल्या. मधल्या दहा बारा वर्षाच्या कालावधीमध्ये सर्व क्षेत्रातील महनीय व्यक्तींनी याच्यासाठी हा लढा कायम देत राहिले आणि आम्ही जे स्वप्न पाहिलं होतं, आम्ही ज्याला सुरुवात केली होती, आज त्याला एक उत्तम असं शासकीय निर्णयाच्या स्वरूपाने मान्यता देण्यात देण्यात आलेली आहे. त्यामुळे मी शासनाचं मनापासून आभार मानतो. माझ्या दरम्यानच्या काळामध्ये जे राजकीय क्षेत्रातले त्यावेळचे मान्यवर या परिसरातले होते, सदाभाऊ असतील किंवा अनिल भाऊ असतील आणि आत्ताची नवीन पिढी गोपीनाथ पडळकर असतील किंवा आमचे सुहास बाबर असतील किंवा वैभव पाटील असतील, या सगळ्यांनी वेगवेगळ्या पातळीवरती ही संकल्पना पुढे नेण्यासाठी एकत्रित प्रयत्न केले. त्याबरोबरच आमच्या विद्यापीठातील सर्व सहकाऱ्यांनी, कुलगुरूंनी, प्रकुलगुरूंनी, माझ्यानंतर आता हे दुसरे कुलगुरू आहेत, मधल्या काळातही त्या कुलगुरूंनी सहकार्य केलं, आत्ताच्याही डॉक्टर शिर्के आणि डॉक्टर पाटील यांनी उत्तम सहकार्य केलेलं आहे, सर्व अधिकार मंडळांनी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं ही संकल्पना आज एक राजकीय इच्छाशक्ती आहे याच्या माध्यमातून हे केंद्र तयार होण्याची आज मुहूर्तमेढ वरण्यात आलेली आहे, त्यामुळे मला त्याचा विशेष आनंद आहे. भविष्यकालीन वाटचालीमध्ये हे एक विकासाचं केंद्र या परिसरातील सर्व दुष्काळी भागातील गोरगरिबांना शिक्षणाच्या संधी निर्माण करेल आणि त्यातून पुढे रोजगाराच्या संधी निर्माण होतील अशी मला पूर्ण खात्री आहे. म्हणून मी आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो, परिसरातील सर्व मान्यवरांचा आणि सर्व नागरिकांचा आभार मानतो, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व सहकाऱ्यांचा आभार मानतो आणि या केंद्राच्या उभारणीसाठी इथून पुढे सर्वांनी एकत्रपणे प्रयत्न करून याला एक चांगलं भविष्यकालीन विद्यापीठ असं पंचवीस वर्षाच्या कालावधी निर्माण व्हावं असं स्वप्न पाहायला सगळ्यांनी काय हरकत नाही असं मला वाटतं.
आता हे जे अ, उपकेंद्र होतं यामुळं अ, ग्रामीण भाग, आपला खानापूर सारखा आपला ग्रामीण भाग आहे, याचा सर्वांगीण विकासाला हातभार लागणारच आहे, पण रोजगाराच्या संधी सुद्धा उपलब्ध काय होतील असं आहे?
<clears throat> एक लक्षात घेतलं पाहिजे, खानापूर, आटपाडी, जत, नंतर मायणी, माहुली, नंतर आपला इतर काय जे सातारा जिल्ह्यातले वडूज, खटाव, हे सगळे जे भाग आहेत हे दुष्काळी भाग आहेत. आज विद्यापीठात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पाहिली तर दुष्काळी आणि डोंगराळ भागातील विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात असते. या भागातील विद्यार्थ्यांना आर्थिक दृष्टिकोनातून काही अडचणी ज्या निर्माण झालेल्या असतात त्याला खऱ्या अर्थानं जर आपण योग्य पद्धतीनं संधी द्यायची असेल तर मला वाटतं की विकासाचं केंद्र हे दुष्काळी भागामध्ये निर्माण करणं हे गरजेचे आहे. शैक्षणिक विकासाचं केंद्र ज्यावेळेस निर्माण होतं त्याच्यातून मला वाटतं की समाजाची उन्नती, व्यक्तीची उन्नती, राष्ट्राची उन्नती व्हायला हे साधन मिळतं आणि त्या दृष्टिकोनातून आपण ह्याचा विचार सर्वांगीण केला पाहिजे असं मला वाटतं. शिक्षण ही सुरुवात आहे, शिक्षण हा गाभा आहे व्यक्तिमत्व विकासाचा, त्याच्यातून समाज विकासाचा आणि राष्ट्र विकासाचा. त्याला बळकटी द्यायची असेल तर मूलभूत शिक्षण हे अतिशय गरजेचं आहे, तो आता कायदासुद्धा आहे. आणि म्हणून अशी संधी दुष्काळी भागातील, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना निर्माण करणं आणि विकासाचं केंद्र हे विद्यापीठाच्या माध्यमातून किंवा सबसेंटरच्या माध्यमातून निर्माण होणं हे काळाची गरज होती असं मला वाटतं. आणि त्यामुळे त्याच्यातून ह्या भागाचा विकास होण्याला अतिशय महत्त्वाची मुदत मदत होईल. प्लस त्याच्यातून रोजगाराच्या प्रचंड मोठ्या संधी मिळतील. एक उपकेंद्र तयार होतं त्यावेळेस आजूबाजूलाच लागणाऱ्या सोयी सुविधा ह्या सगळ्यातून एक रोजगाराची संधी निर्माण होतेच आणि शिक्षणा जे प्रवाहात येतात त्यांना पुढे रोजगाराच्या संधी मिळतात. त्यामुळे हा सर्वांगीण विकासाचा पहिला टप्पा आहे असं मानायला काय हरकत नाही. कुलगुरू या नात्याने मी जे काम केलं त्याला एक मला वाटतं की सगळ्यांनी जसं सहकार्य केलं तसं आता इथून पुढं हे विकसित केंद्र व्हावं या दृष्टिकोनातून सर्वांनी सहकार्याची भूमिका घेऊन अंतर्गत काही असतील वादाचे मुद्दे ते बाजूला ठेवून हे केंद्र खूप चांगलं आणि उत्तम पद्धतीनं कार्य करेल याची दक्षता सर्वांनी घ्यावं असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलेही आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.